रामकृष्ण हरी मंडळी, सर्व स्वामी भक्त ताईंचा आणि दादांचा आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. एका आठ वर्षाच्या मुलीला प्रत्यक्षपणे स्वामी समर्थ महाराज कशा पद्धतीने भेटले, हा एक स्वामी समर्थ महाराजांचा सत्य आणि खरा अनुभव आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर सर्वांना विनंती, जर कोणी नवीन असाल, पहिल्यांदाच मला बघत असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. अनेक भक्तांना आलेले स्वामी समर्थ माऊलींचे दिव्य असे दृष्टांत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नेहमीच सांगत असतोय. खरंच स्वामी आपल्या भक्तांवरती कशा पद्धतीनं कृपा करतात, अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी कसे उभे राहतात, वेळप्रसंगी स्वामी समर्थ महाराज हे साक्षात सगुण आणि साकार रूप धारण करतात, प्रत्यक्ष भक्ताच्या समोर उभे राहतात, भक्ताच्या पाठीशी उभे राहतात आणि एखाद्या संकटातून भक्ताला सावरून नेतात. अनेक अनुभव आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि मंडळी, हे सगळे सत्य आणि खरे अनुभव आहेत. प्रत्यक्षदर्शींच्या तोंडून ऐकलेले हे अनुभव मी आपल्या भक्तांपर्यंत, सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवत असतो. तर मंडळी, मला काल एक एका ताईंची कमेंट आली की भाऊ तू खाली वही ठेवतो किंवा काहीतरी त्या अनुभवाचं पुस्तक आहे आणि त्याच्यामधले अनुभव वाचून तू वरती सांगतो. तर मंडळी, असं नाही. प्रत्यक्षदर्शींनी प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव ज्यांनी अनुभवलेले आहेत त्यांच्या तोंडूनच ऐकलेले अनुभव मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतोय. अजिबात वाचून किंवा कुठल्या पुस्तकामधले सांगत नाहीये. तर चला, आजचा हा अनुभव सांगायला मी सुरुवात करतो की एका आठ वर्षाच्या मुलीला प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज कशा पद्धतीने भेटले. तर मंडळी, त्या जे ती जी मुलगी होती त्या मुलीची आई स्वामी भक्त होती. ती एक स्वामी सेविका होती. नियमितप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची. आणि ही जी त्यांची मुलगी होती, आठ वर्षाची मुलगी, हे ती दररोज बघायची की आपली आई देव्हाऱ्यामध्ये जाते, तिथे स्वामी देवांची मूर्ती आहे, स्वामी देवांच्या बाजूला एक फोटोही आहे आणि त्या फोटोच्या समोर बसते, अगरबत्ती ओवाळते आणि हात जोडून डोळे मिटून त्या देव्हाऱ्यासमोर बसते आणि डोळे मिटून मनातल्या मनामध्ये काहीतरी ती बोलते. हे दररोज ती मुलगी बघत असते आणि एक दिवस ती आपल्या आईला विचारते, आई मी दररोज बघते तू नेमकं हे काय करते, का विनाकारण वेळ वाया घालवते, इतका वेळ असतो का देवपूजा करायला, बाबाला कामावरती जायला उशीर होतो, बाबा ओरडतात ना. तेव्हा ती आई म्हणाली, बाळ हे देव आहेत, हे आपले स्वामी देव आहेत, स्वामी आजोबा आहेत आणि हे स्वामी आजोबा अडचणीच्या वेळी जेव्हा कुणीच आपल्यासोबत नसतं ना, आपण जेव्हा फार संकटामध्ये असतो तेव्हा हे स्वामी आजोबा आपल्या मदतीला येतात.
आणि तिथून पुढंही त्या मुलीला थोडं थोडं कळत गेलं आणि ती मुलगीही आपल्या आईप्रमाणे आईची देवपूजा झाल्यानंतर, आईची स्वामी सेवा झाल्यानंतर ती परत आईच्या त्या ठिकाणी जाऊन बसायची आणि स्वामी समर्थ महाराजांची जशी आई पूजा करते तशी पूजा करायची. झालं, आईपासूनच तिला स्वामी सेवेची ओढ लागली. मुलगी तशी वयानं लहान, फक्त आठ वर्षाची. आणि नंतर तिचं पहिली ते दुसरीचं वय होतं, तिला शाळेमध्ये घालण्यात आलं. आणि मंडळी, तिची जी शाळा होती त्या आठ वर्षाच्या मुलीची शाळा होती साधारणतः आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती. वडील कामानिमित्त बाहेर जायचे आणि आईला दररोज जाऊन आठ ते नऊ किलोमीटर सोडणं, त्या शाळेमध्ये त्या लेकराला नेऊन सोडणं हे शक्य नव्हतं. परंतु एक गोष्ट अशी होती की ती जी शाळा होती त्या शाळेच्या जवळच त्या मुलीच्या मामाचं घर होतं आणि त्याच्यामुळं ती जी मुलगी आहे ती मामांकडे राहू लागली. अधूनमधून घरी यायची, आईची भेट घ्यायची, तिकडे मामाकडे राहायला नको म्हणायची. आईला म्हणायची की आई, मला तुझ्याशिवाय राहत नाही, तू दररोज इथे स्वामी देवांची पूजा करते ना, तशीच मला इथे स्वामी देवांची पूजा करायची आहे. मामाच्या घरी स्वामी आजोबा नाहीत, त्यांचा जो देव्हार आहे मामाचा, त्यांच्या घरामध्ये स्वामी आजोबा नाहीत, मला इथंच राहायचंय. परंतु त्या आईनं तिला समजावलं की बाळ, तुझी शाळा जी आहे ना तर ती मामाच्या घरापासून जवळ आहे, तू तिथल्या तिथे जाशील, तुझ्या मम्मानं नेमकं काय करायचं सांग, मला स्वयंपाक करावा लागतो, शिवाय आपल्याला जायला गाडी नाहीये, शेजारच्या काकू आहेत त्यांच्याकडे स्कूटर आहे, त्याही स्कूटर तुला शाळेवरती सोडण्यासाठी त्याही देत नाहीत, त्याच्याऐवजी तू काय कर, मामाच्या गावालाच राहा. तर अशा पद्धतीनं ती मुलगी मामाच्या गावामध्ये राहू लागली. मामाच्या घ- घरापासून शाळा जी आहे ती जवळ होती, साधारणतः पहिली ते दुसरीची ती मुलगी. परंतु असं म्हणतात की जी लेकरं आहेत ते आपल्या आपल्या घरी असलेलीच चांगलं. जर ते दुसऱ्याच ठिकाणी अगदी जवळचं नात्यातलं घर असू द्या, अगदी मामा असू द्या, काकी असू द्या, मावशी असू द्या, तुम्ही मुलं शाळेला त्यांच्या घरी शिकायला पूर्णपणे कायमचं ठेवू नका. ठीक आहे, उन्हाळ्याची सुट्टी असेल किंवा परीक्षा संपल्यानंतरचा काही काळ सुट्टी असते, त्या सुट्टीमध्ये किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये ती लहान लेकरं त्या घरी ठेवा. परंतु कायमस्वरूपी आपली लेकरं दुसऱ्या ठिकाणी ठेवणं म्हणजे बरोबर वाटत नाही. शेवटी मामा जरी आपला असला तरी मामीला ते काही ना काही खटकत असतं, सगळ्याच माम्यासारखे असतील असं नाही.
आणि असाच प्रकार त्या ठिकाणी सुरू झाला. ती जी मामी होती त्या आठ वर्षाच्या मुलीची, तिला वाटायचं की उगीच ही मुलगी इथे आहे, काय गरज, आणि शिवाय माझीही लेकरं मला कमी आहेत का, मलाही दोन लेकरं आहेत, त्यांचंही मला सगळं बघावं लागतं, त्यांचे डबे करणे, त्यांना शाळेमध्ये पाठवणं, त्यांचे कपडे धुणे, म्हणजे सगळा व्याप वाढलाच, असं ती मामी म्हणायची. आणि याच्यावरून मामा तिला समजवायचा की नाही, एकुलती एक माझी बाची आहे आणि शिवाय बघ ना, इथून तिची शाळाही जवळ आहे, त्याच्यामुळे राहू देत तिला इथं. आणि मंडळी याच्यावरूनच त्या दोघांमध्ये मामा मामीमध्ये वाद सुरू झाला. खरा आणि सत्य प्रसंग आहे मंडळी. त्या मामा मामीमध्ये वाद सुरू झाला, परंतु शेवटी हे लेकरू जरी लहान असलं, आठ वर्षाची जरी असली ही मुलगी, तरी हिला नेमकं काय होतंय, कशामुळे आपल्या मामा मामींमध्ये भांडणं होत आहे, तिला कळत होतं थोडं थोडं. लहान लेकरं निरागस असतात, लगेच काही गोष्टी विसरून जातात, परंतु याचा अर्थ असाही नाही की त्यांना काहीच कळत नाही, असंही नाही. आणि असंच एका रात्री त्या मामामध्ये आणि मामींमध्ये काही कारणावरून कडाक्याचं भांडण झालं. बघा मंडळी, आणि हे भांडण त्या मुलीला खूप वेदनादायी, म्हणजे कसं तरी तिला वेगळं वाटू लागलं, कुठेतरी परक्या ठिकाणी असल्याचं वाटू लागलं. तिला तिथं मन रमेना. आणि रात्रीचं एक ते दीड वाजता त्या मुलीला आईची आठवण आली. आणि बघा मंडळी, आता तिचं जे घर होतं ते मामाच्या गावापासून, मामाच्या घरापासून आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती होतं. आणि रात्रीचं दीड वाजता या मामाचे आणि मामीची भांडणं होत आहेत. त्या मुलीला तिथं राहावंसं वाटत नाहीये, उदास वाटतंय, तिला आईची आठवण येते. आणि अशा परिस्थितीमध्ये मंडळी रात्री एक ते दीड वाजता ती मुलगी पायी चालत निघाली. पायी चालत तिनं मामाचं घर सोडलं आणि आपल्या आईकडे जाण्यासाठी निघाली. रस्ता फार अडवळणी होता. रात्री कुठेही म्हणजे अगदी एक सुद्धा माणूस रस्त्यावरती दिसत नव्हता. सगळी स्मशान शांतता होती. रातकिड्यांची किरकिर ऐकू येत होती. आणि अशा पद्धतीनं ती चालू लागली. चालत असताना पुढे एक ओढा होता, त्या ओढ्यामधून रस्ता होता. आणि मंडळी एक गोष्ट अशी होती की त्या ठिकाणाहून रात्रीचं अगदी मोठी माणसं सुद्धा जात नव्हती त्या ठिकाणी. म्हणजे काहीतरी गावाकडे अफवा असतात की या या ठिकाणी भूतबाधा आहे, या ठिकाणी गेल्यानंतर याला भूत दिसलं, त्याला ते दिसलं, अशा प्रकारच्या अफवा बऱ्याच गावोगावी असतात. आणि तो जो रस्ता होता तोही अगदी अडवळणी होता, त्याच्यामुळं रात्रीचं कोणी जात नव्हतं, मोठी माणसं जात होत नव्हती त्या रस्त्याने. आणि त्या रस्त्याने ही मुलगी निघालेली आहे.
जात असताना मंडळी तिला फार भीती वाटली, परंतु तिला पुढे जाण्याचा मार्ग दिसेना. काळा कुट्ट अंधार होता. अगदी अमावस्येच्या रात्री जसा अंधार होत असतो तशा पद्धतीचा अंधार होता. तिला वाटलं की आता मागे वळून परत माघारी मामाच्या घरी जावे, म्हणून ते मागे वळून बघते तर काय, मागेही तिला परत जाण्याचा रस्ता दिसत नव्हता. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येऊ लागला. आता मात्र ती मुलगी पार अगदी घाबरून गेली. आणि मंडळी एकटं पडल्यानंतर अशा रात्रीच्या स्मशान अंधारामध्ये एकटा जरी मोठा व्यक्ती असला, मोठा माणूस असला तुमच्या माझ्यासारखा, तरी सुद्धा भीती वाटते. आणि ते तर आठ वर्षाचं ते लेकरू, ते पार घाबरून गेलं. आता ती नेमकं कुठे आलेली आहे हे तिला काही कळत नव्हतं. नेमकं आपल्याला कुठं जायचंय, काय करायचंय, तिला काहीही कळेनासं झालं. तिचं अगदी भान हरपून गेलं आणि अशा अवस्थेमध्ये थर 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 ती कापत होती. ती खाली बसली, कानाला हात लावले आणि अचानकपणे बाजूने काहीतरी कुत्र्याने, त्या शिकारी कुत्र्याने तिच्यावरती हल्ला केलाय असं तिला जाणवत होतं. बाजूने कुत्र्याच्या किंचाळण्याचा, चवताळण्याचा आवाज येत होता. जणू काय कोल्हे कुत्रे लांडगे तिच्यावरती या आता अरण्यामधले तुटून पडत आहेत. अशा पद्धतीनं ती अगदी पुरती घाबरून गेली. आणि अशा वेळी तिच्या पाठीमागे कोणीतरी चालत आल्याचं तिला जाणवलं. ती पाठीमागे बघते तर काय, दररोज तिची आई ज्या स्वामी आजोबांची पूजा करत होती ते स्वामीदेव साक्षात तिच्या पाठीमागे उभे होते. कुठे जायचंय बाळ, उठ, मी सोडवतो तुला तुझ्या घरी, असे ते स्वामी आजोबा तिला बोलले. आणि मंडळी हा जो प्रसंग आहे तो आठ वर्षाच्या मुलीने प्रत्यक्ष सांगितलेला हा प्रसंग आहे. आता पुढं काय होतंय ते तुम्ही नक्की बघा. तर ते जे आजोबा आहेत त्यांनी त्या मुलीला हाताला धरलं, तिचं बोट धरलं आणि चालत चालत तिच्या घरापर्यंत तिला नेऊन पोचवलं आणि सांगितलं की बाळ जा आता झोप. आणि अशा पद्धतीनं ते स्वामी आजोबा जे आहेत ते चालत चालत परत माघारी गेले. दरवाजावरती त्या मुलीनं वाजवलं. आई उठून दचकून बाहेर आली, कोण आहे बघते तर काय, तिचीच ती आठ वर्षाची चिमुकली मुलगी रात्रीच्या काळाकुट्ट अंधारामध्ये आलेली होती. त्या आईला वाटलं की कोणी आलेले असेल सोडायला, तिचे वडील किंवा तिचा भाऊ कोणीतरी बाहेर आहे का हे बघण्यासाठी ती डोकावते तर काय, कोणीही नाही, एकटीच मुलगी आलेली आहे. त्या आईनं त्या मुलीला विचारले की आजोबा कुठे गेले किंवा मामा कुठे गेले, तुला कोणी सोडलं, आजोबांनी सोडलं की मामानी सोडलं? तेव्हा ती मुलगी म्हणाली की मला स्वामी आजोबांनी सोडलं.
आपली मुलगी नेमकं काय बोलत आहे हे तिला कळत नव्हतं. ते आईचंच भान हरपून गेलेलं होतं. ते त्या मुलीला परत विचारते, अगं सांग मामा कुठे गेले, तुला कोणी सोडलं नेमकं इथं? तेव्हा ती म्हणाली, आई मी खरंच सांगते ग, मला स्वामी आजोबांनी इथं सोडलं. तेव्हा त्या आठ वर्षाच्या त्या चिमुकल्या लहानग्या मुलीनं, त्या निरागस मुलीनं आपल्या आईला सांगायला सुरुवात केली की मामाच्या आणि मामीच्या कडाक्याचं भांडण झालं, मला तिथं राहवलं नाही मम्मा, मला तुझी फार आठवण येत होते, म्हणून मी रात्रीचंच तुझ्याकडे आले. येत असताना वाटेमधला तो प्रकार, मला काहीही दिसत नव्हतं, रस्ता दिसत नव्हता, मी फार घाबरले. परंतु मम्मा तूच म्हणाली होती ना, हे जे स्वामी आजोबा आहेत, संकटाच्या काळी यांची आठवण काढली की नक्की ते आपल्या मदतीला येतात. तेव्हा मी फार घाबरले होते मम्मा. मी खाली बसले आणि स्वामींना, स्वामी आजोबांना बोलावलं. लगेच माझ्या पाठीमागे ते कसे उभे राहिले मला कळलं नाही आणि इथे येऊन ते मला सोडून गेलेत. त्या आईचंही भान हरपून गेलं मंडळी. परंतु लहान मुलं जी आहेत ती कधीच खोटं बोलत नाहीत, कारण ती जी मुलगी होती तिचा मामा किंवा तिचे आजोबा आजी कोणीही सोडायला आलेले नव्हतं. आणि अशा पद्धतीनं ती मुलगा, ती जी मुलगी आहे लहानगी, सगळा काही प्रकार सांगते. याच्यावरून त्या आईचाही विश्वास बसला की खरंच स्वामीदेव माझ्या मुलीला सोडायला आले असतील का. तर मंडळी तुम्हाला काय वाटतं या प्रसंगाबद्दल, की लहान मुलं जी आहेत ती निरागस असतात, ते कधीच असं बनवाबनवी करून बोलत नाहीत, जे काही आहे ते जसंचे तसं सांगतात. आणि अशा पद्धतीनं दिव्य आणि भव्य असा साक्षात्कार त्या स्वामीदेवांचा त्या मुलीला आला. अगदी लहान लेकरापासून ते अगदी वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसांपर्यंत कित्येक भक्तांना स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती अनुभवायला भेटलेली आहे. कित्येक जण अनुभव सांगत आहेत आपल्या आपल्या ज्याच्या त्याच्या अडचणीमध्ये स्वामी समर्थ महाराज कसे पाठीशी उभे राहिले आणि ती वेळ त्यांनी कशी सावरून नेली, हे प्रत्येक जण सांगत आहेत. कित्येक लाखो भक्तांना अनुभूती येत आहे, स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती येत आहे. आपण म्हणतो की देव निर्गुण आहे आणि निराकार आहे. निर्गुण म्हणजे निराकार असं की देव दिसत नाही किंवा देवाचं अस्तित्व जाणवत नाही, याला निर्गुण आणि निराकार म्हणायचं. आणि सगळेजण म्हणतात की देव निर्गुण आणि निराकार आहे, परंतु जेव्हा भक्त आपल्या अडचणीमध्ये असतो, त्याच्यावरती फार विचित्र काहीतरी संकट असतं, अशा वेळी देव प्रत्यक्षपणे सगुण आणि साकार रूप धारण करतो. सगुण आणि साकार म्हणजे जे रूप प्रत्यक्ष दिसतंय, प्रत्यक्ष जाणवतंय आणि प्रत्यक्ष आपल्याला संकटामधून बाहेर काढतंय, अशा सुद्धा पद्धतीनं कधीतरी देव असा आपला साक्षात्कार दाखवून देऊ शकतो.
आणि मंडळी, स्वामी समर्थ महाराज म्हणजे केवळ कोणी संत महंत नाहीत. तुम्ही म्हणाल की हे चमत्कार करतात, आपल्या भक्तांना काहीतरी सर सतत असे नवीन अशी प्रचिती देत असतात. स्वामी समर्थ महाराज म्हणजे ना केवळ कोणी संत आहेत ना महंत आहेत, तर स्वामी म्हणजे साक्षात समर्थ रूपे दत्त स्वरूप भगवंत आहेत. तर धन्यवाद मंडळी, आता आपला सगळ्यांचा निरोप घेतो. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.